आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. महाराष्ट्र शासन मृद जलसंधारण विभागाअंतर्गत लोकपंचायत संगमनेर आणि मेघराज एज्युकेशन सोसायटीच्या वतीनं गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार योजनेच्या कामाचा शुभारंभ संगमनेर तालुक्यातील डिग्रस या ठिकाणी आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते झाला. गेली चाळीस वर्षात जमिनीमध्ये पाणी जिरलं नाही, मात्र माणसांच्या जिरवाजिरवीला जास्त भर काही लोकांनी दिलाय, त्यामुळं तुम्ही त्यांना घरी बसवलंय आणि मला संगमनेर तालुक्याची सेवा करण्याची संधी दिली आहे. पालकमंत्री तथा जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या पुढाकारानं संगमनेर तालुका हा दुष्काळमुक्त करण्यासाठी आपण पुढाकार घेत असल्याचं प्रतिपादन आमदार अमोल खताळ यांनी केलंय. या कार्यक्रमासाठी उपविभागीय जलसंधारण अधिकारी कपिल बिडगर, हितेंद्र गव्हाळे, सरपंच अशोक खेमनर, उपसरपंच रंगनाथ बिडगर, सरपंच रवींद्र दातीर, तुळशीराम जाधव, लोकपंचायतचे जुबेर इनामदार, कार्यकारी विश्वस्त सारंग पांडे, बाळासाहेब हासे, जलसंधारण अधिकारी सुरेश मंडलिक, दादासाहेब गुंजाळ, ग्रामसेवक रुपाली कहाणे वालझडे, सतीश नरवणे, भरत कोळी, मंजाबापू साळवे, संतोष बलसाने, निवृत्ती बिडगर, ज्ञानदेव श्रीराम, रमेश तांबडे, अखिल पठाण, योगेश बिडगर, गोकुळ बिडगर, सावळीराम बिडगर, ज्ञानदेव खेमनर, सुदर्शन श्रीराम, फिरोज शेख, भाऊसाहेब होडगर, प्रवीण पुणेकर, सुरजित खेमनरसह लाभार्थी शेतकरी आणि ग्रामस्थ हजर होते. या कामाची अंमलबजावणी लोकपंचायत या सामाजिक संस्थेमार्फत होणार आहे. या योजनेच्या माध्यमातून लोकपंचायतनं आतापर्यंत बेचाळीस गावांमध्ये यशस्वी काम केलंय. एक अनुभवी संस्था आणि सर्व सक्षम अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पारदर्शकता ठेवून तसेच गुणवत्तापूर्ण कामं करण्याच्या सूचना आमदार अमोल खताळ यांनी दिल्या आहेत.
गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार ही शासनाची व माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांची खूप महत्वाकांक्षी योजना आहे. ही योजना मागे पण सुरू होती, परंतु शासनाच्या असं लक्षात आलं की यामध्ये सधन शेतकरी हा गाळ वाहून नेऊ शकतो, परंतु गरीब शेतकऱ्याकडे पैसे नसल्या कारणाने तो त्याला इच्छा असूनही त्याची बरड जमीन ओलिताखाली आणता येत नाही. त्यामुळे शासनाने आता एक सुविधा आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे की साधारण एक हेक्टर जमीन म्हणजे अडीच एकरापर्यंत गरीब अल्पभूधारक शेतकरी, अपंग, शासनाच्या याच्यामध्ये जे निकष दिले अपंग, तर या लोकांना ती माती वाहून नेता येईल आणि साधारण सदोतीस हजार पाचशे रुपये डीबीटीच्या माध्यमातून त्या शेतकऱ्याला मिळतील, जेणेकरून त्याला त्याची जमीन ओलिताखाली आणता येईल. जसंही शासनाचा निधी उपलब्ध होईल. आता मात्र तुम्हाला स्वतः पहिल्यांदा खर्च करायचा आहे. तुमचे नाव ग्रामपंचायतच्या यांनी ठरावानी ते शासनाकडे सादर होतील आणि त्या शेतकऱ्यांना डीबीटीच्या माध्यमातून काय होईल, त्या त्याच्या खात्यावरती डायरेक्ट हे जमा होईल. त्यामुळे आपण सर्वांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी या योजनेमध्ये अगदी हिरिरीनं भाग घेऊन सगळ्यांना कसा फायदा घेता येईल याची हे घ्यावी. साहेबांच्या माध्यमातून माननीय आमदार महोदयाच्या यांच्या मार्गदर्शनाखाली आपण जिथे कुठं ही योजना योजनेचा लाभ आपल्याला तुम्हाला देता येईल, त्यांचे जसे निर्देश आले की आपण लगेच त्या योजनेला हाती घेत असतो. आता ही सुरुवात आहे, यापुढे ही योजना सुरू राहील, त्यामुळे आपण सर्वांनी लाभ घ्यावा असं मी आपण सर्वांना विनंती करतो. या कार्यक्रमाला तुम्हाला आवर्जून सांगतो की कधी कधी काय होतं की योजना चांगली असती, परंतु काही लोक चुकीचे गैरसमज पसरवतात की पैसे द्यावे लागतात, याला हे पैसे द्यावे लागतात. तर मी साहेबांच्या यांनी तुम्हाला आश्वस्त करू इच्छितो की असं कुणी जर चुकीचा जर तुम्हाला कुणी संदेश दिला की पैसे द्यावा लागतात, असं कुणालाही पैसे देऊ नका. त्यानंतर मुरुम आणि वाळू ही शासनाची गौण खनिज प्रॉपर्टी आहे, तर ती मात्र तुम्हाला याच्यातून वाहून नेता येणार नाही, त्यामुळं ती आपण कुणी वाहून नाही, माती मात्र घेऊन जा. मुरुम माती वाहून नेऊन योजना बदनाम होईल असं कोणत्या प्रकारे गालबोट लावू नका. लोकपंचायत संस्था आहे, संस्थेमार्फत हे काम करत होत आहे, कोणत्याही कंत्राटदार नाही. आणि जे काही शेतकऱ्यांना पैसे घ्यायचे ते डायरेक्ट तुमच्या खात्यावरती येणार आहे. अशी एकदम साधी सरळ आणि सरळ योजना आहे, आपण सर्वांनी या योजनेचा लाभ घ्यावा.
महाराष्ट्र शासनाची समाजातील प्रत्येक घटकाला न्याय देण्याची भूमिका, शेतकरी असेल, कामगार असेल, महिला असेल, या दृष्टीने जे काम चालू आहे त्याचाच एक त्याचाच एक भाग म्हणून आज आपल्या येथे आठ गावांमध्ये सॉरी आठ ठिकाणी, त्यामध्ये खरशिंदे येथे दोन, रणकामवाडी येथील एक, मांडवे बुद्रुक येथील एक, साकूर येथील एक, वनकुटे एक, डिग्रस दोन अशा ठिकाणी जसं मंडलिक साहेबांनी सांगितलं का अल्पभूधारक शेतकरी असेल, दिव्यांग बांधव असेल, त्यांना हा गाळ नेण्यासाठी अडचण होत होती, तर शासन अडीच एकरपर्यंत सदोतीस हजार पाचशे अनुदान देते. फक्त सुरुवातीला खर्च आपल्याला करावा लागतो, नंतर ते पैसे डीबीटीच्या माध्यमातून डायरेक्ट आपल्याला मिळत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील यांनी जलसंधारण विभागामध्ये लक्ष घातल्यानंतर महाराष्ट्रात मागील काही वर्षापासून जी जलसंधारण विभागाच्या वतीने कामं महाराष्ट्रात सुरू झाले आणि जी पाणी पातळीमध्ये वाढ झाली, त्या माध्यमातून विविध योजना उपक्रम राबवले गेले. सकाळी आम्ही पिंपळे येथे नऊ वाजता कार्यक्रम होता, तिथं सुद्धा बरेचसे आपले शेतकरी बांधव मोठ्या उत्साहाने उपस्थित होते. कारण यापूर्वी कार्यक्रम झाले, चाळीस वर्षात तुम्ही बघितले, पाणी तर काही जिरलं नाही, पण माणसाची जिरवाजिरवी आपल्या भागामध्ये केल्या गेली. आणि आपले नेते नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, यांच्या माध्यमातून आपण ही संगमनेर तालुक्यातील प्रत्येक भागाला पाणी देण्यासाठी ज्या काही उपाययोजना करता येतील त्या दृष्टीने पुढाकार घेत आहोत. त्याचाच एक भाग म्हणून शासनाच्या वतीने ही योजना राबवण्यात येते. यासाठी संगमनेर येथील लोकपंचायत व मेघराज एज्युकेशन सोसायटी या एनजीओंनी हे काम घेतलेलं आहे. निश्चित ते आपल्या पाण्याच्या प्रश्नामध्ये त्यांचं सुद्धा सोडवण्यासाठी ते योगदान देत आहे, त्यांचं आपल्याला सहकार्य लाभतंय. यापूर्वी जसं मागे सांगितलं, योजनेला बदनाम करण्याचा प्रयत्न होणार नाही याची सुद्धा काळजी घ्या. कारण आता दोन दिवसापूर्वीचं उदाहरण तालुक्यातलं तुम्ही बघितलं असेल, पाणी देण्याचं पुण्याचं काम विखे पाटील आपल्या माध्यमातून सुरू आहे. उजव्या डाव्या कालव्याला पाणी चालू आहे, परंतु काही विघ्न संतोषी लोक ज्यांना आता तुम्ही लोकांनी चाळीस वर्ष त्यांनी काही केलं नाही म्हणून घरी बसवलंय, आता ते कालव्याच्या लगत फिरताय, अधिकाऱ्यांना दमबाजी करताय आणि त्यांनी केलेले व्हिडिओ व्हायरल केल्यामुळं त्या राहुरीच्या लोकांनी आपल्या इथे येऊन आपले जे पाईप पडले होते, पाणी व्यवस्थित सुरळीत सुरू होतं, परंतु यांनी जे व्हिडिओ बनवून स्वतःची समाजाला एक प्रकारे वेगळ्या मार्गाने दाखवण्याचा प्रयत्न केला, काही तर परिवर्तन झालं आणि पाण्याच्यासाठी आम्हाला हक्क हक्काच्या पाण्यासाठी आम्हाला संघर्ष करावा लागतोय. पण आता हे जे ज्येष्ठ लोक बसले, तुम्ही बघितलं असेल, यापूर्वी तुम्हाला एवढं पाणी नव्हतं मिळालं, एवढं या पाच महिन्यामध्ये आपण देतोय. तर तुमच्या गावातलं ठीक आहे, तुम्ही आता निवेदन दिलंय, पण हे पाप बी कोणाचं आहे? कालवा जवळून गेला, परंतु तुम्हाला त्याचा फायदा नाही, या पाण्यापासून वंचित ठेवण्याचं पाप कोणाचं आहे? आणि आज ते येणार आणि कालव्याच्या बाजूने जाताना त्यांचे चार बगल बच्चे ठेवणार आणि सांगणार, चार लाभार्थी ठेवणार आणि सांगणार पाणी चालवून द्या. अहो, या तालुक्यातील प्रत्येक आता जे पाणी चाललंय याची ही जबाबदारी माझी आहे. संगमनेरचा लोकप्रतिनिधी म्हणून माझं कर्तव्य आहे, माझं काम आहे का प्रत्येक गावातील जे तळे आहेत, बंधारे आहेत ते भरून देण्याची जबाबदारी मी घेतलेली. त्यामुळं पहिल्या दिवसापासून वीस तारखेपासून एक दोन पाईप आपल्या शेतकरी बांधवांनी टाकले होते आणि कोणालाच अडचण नव्हती, ना गावकऱ्यांना होती ना कोणाला, परंतु यांना उन्माद आला होता. पराभवाच्या याच्यातून जरा थोडं ते दुःखातून बाहेर यायच्या मनस्थितीतून आल्यानंतर गावागावामध्ये संभ्रम लावून भांडणं लावण्याचा त्यांचा प्रयत्न होता. आमदारला मंत्र्यांना बदनाम करण्यासाठी त्यांनी ते षडयंत्र रचलं होतं. परंतु काही गावांमध्ये आपल्या बी लोकांनी वस्तुस्थिती दाखवून दिली व्हिडिओच्या माध्यमातून का पाण्याचे पाईप कशा पद्धतीने सुरू आहे. आज निमत सारख्या गावात काल त्यांनी जाऊन तिथं वादविवाद घातले, परंतु त्याच गावात मी रात्री होतो, मी बघितलं असता तिथले सगळे भरणं निम्म्यावर पूर्ण झालंय आणि काही पाणी दोन दिवसांनी ते नदीला परत पाणी जाईल. मग आठ तास कशासाठी चाललाय? आपला शब्द आहे. आज यांना कुटुंबापुरतं यांचं राजकारण इतके वर्ष चालत होतं. चार महिन्यापासून बघा तुम्ही तालुक्यातील रस्ते असेल, विविध शासनाच्या निविदा निघालेल्या असतील, त्या प्रलंबित होत्या, ते सुद्धा काम आपण सुरू केलेत. आज त्याचाच एक परिपाक म्हणून आपण गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार या कार्यक्रमाची सुद्धा सुरुवात आपण इथे केली. पाण्यापासून वंचित ठेवण्याचं पाप आमच्याकडून होणार नाही. माझं नशीब चांगलं होतं का तुम्ही लोकांनी मला आमदार दिलं आणि आमदारकी दिल्यानंतर या राज्याचं जलसंपदा खातं विखे पाटलांकडे आलं. पाणी जर हे जलसंपदा खातं दुसरं कोणाकडे गेलं असतं तर हे तिथं त्यांच्याकडे जाऊन कडी लावून आतमध्ये रडले असते, पाया पडले असते आणि सांगितलं असतं हे पाणी आलं नाही पाहिजे याची काळजी घ्या. परंतु आज आपले नेते राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे जलसंपदा खातं असल्यामुळं जे काही पाण्याच्या अडचणी आहेत, जिथं जिथं आपल्याला सर्वेची गरज आहे ते सर्व सुद्धा सुरू झालेत. उपसा सिंचन योजनेची जिथं गरज आहे ते सुद्धा चालू आहे. भोजापूर चारी संदर्भात सुद्धा आपण जलसंपदा विभागाकडे ती हस्तांतरित झाली आहे. लवकरच मी ती चारीची सुद्धा पाहणी करतोय. आणि आज या आपल्याला सगळ्यांना सांगू इच्छितो का यापुढं आपण विकासाचं राजकारण करतोय. विकासाचं राजकारण करताना आपण सर्व समाजातील घटकांना बरोबर घेऊन पुढे जाण्याचं काम करतोय, परंतु एवढ्यावरच आपल्याला थांबून चालणार नाही. आता तुमची बी जबाबदारी आहे, ज्यावेळेस तुमच्या गावामध्ये हे बोल घेवडे येतील त्यावेळेस यांना तिथं तुम्ही जाऊन जाब विचारला पाहिजे, चाळीस वर्ष तुम्ही काय करत होते आणि चार महिन्यात तुम्हाला लगेच तालुक्यामध्ये एवढंच काम चांगलं चालू असताना तुम्ही आडकाठी आणण्याचा प्रयत्न करताय. परंतु या आडकाठी घालणाऱ्यांना बी मी आपल्या माध्यमातून इथं सांगू इच्छितो, जनतेने तुम्हाला घरी बसवलंय, जनतेच्या मताचा आदर करा. विनाकारण जर तालुक्यामध्ये वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न करणार असेल तर आमचे कार्यकर्ते तुमचा बंदोबस्त केल्याशिवाय राहणार नाही. पाणी देण्याचं काम आमचं आहे, आम्ही देणार. वेळ प्रसंगी ज्या गावाच्या लगत कालवे जात आहे त्या गावातलं जर बंधारे, पाझर तलाव छोटे मोठे जिथं साठवण्याची क्षमता आहे ते जर राहिले असेल तर ते स्वतः मी उभं राहून भरून देईल. पाच दिवस सहा दिवस काय आपल्याला रोटेशन वाढून पाहिजे ते सुद्धा मी मिळवून देईल. यांनी केलेल्या उन्मत्तामुळं राहुरीचे लोक जागे झाले, त्यांनी इथे येऊन आंदोलन केले आणि
काल आले होते. काल आले होते इथं ते पाईप काढाय आमचे काय काल झाले.
पाईप काढायला म्हणजे ते स्वतः आले. पण याला याला कारणीभूत कोण ठरलं?
हा, काल झाले.
गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार योजनेअंतर्गत संगमनेर तालुक्यातील डिग्रस, खरशिंदे, रणखांबवाडी, मांडवे बुद्रुक, साकूर वनकुटे गावांमधील धरणाच्या राज्यस्तर योजनेअंतर्गत पाझर तलाव पांधारकर वस्ती, पाझर तलाव मांडवे बुद्रुक, पाझर तलाव साकूर धुपेकरवाडी, पाझर तलाव वनकुटे, तर जिल्हा परिषद यंत्रणा अंतर्गत पाझर तलाव डिग्रस भाग एक आणि दोन, पाझर तलाव खरशिंदे भाग एक आणि दोन या गाळ काढणी कामासाठी अंदाजे शेतकऱ्यांच्या सहभागासह एकशे सव्वीस लाख रुपये इतका खर्च अपेक्षित आहे. Vaibhav Tajne, C news Marathi, Ashvi.
गृहवस्तू भांडारमध्ये आपल्या लाडक्या मुलीच्या कन्यादानासाठी खास ऑफर. रुपये पंच्याऐंशी हजारच्या पुढील भांडी आणि फर्निचर खरेदी करा आणि रुपये पंचवीस हजारचे हनीमून पॅकेजचे मानकरी व्हा. यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचा समावेश नाही. अगदी कमी ग्राहकांमधून हनीमून पॅकेजचे मानकरी होता येईल. आणि हो, प्रत्येक बस्ता खरेदीवर आकर्षक ट्रॉली बॅग सुद्धा अगदी मोफत. त्वरा करा, ऑफर फक्त वीस एप्रिल ते तीस जून पर्यंत. नियम आणि अटी लागू. सत्याहत्तर एकोणीस शून्य चार सत्तर शून्य सात, संगमनेर.